नागपूर शहरात अंमली पदार्थाविरोधात सुरू असलेल्या पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांच्या ऑपरेशन थंडर एकत्र येऊया नशामुक्त समाज घडवूया या भव्य मोहिमेला आणखी एक मोठं यश मिळालं आहे. कपिलनगर पोलिसांनी केलेल्या निर्णायक कारवाईत शहरातील तरुणांच्या ताब्यातून मोठ्या प्रमाणात गांजा जप्त करण्यात आला असून एनडीपीएस कायद्यानुसार त्याला अटक करण्यात आली आहे. अंमली पदार्थाचा धंदा सोडून काढण्यासाठी पोलिसांनी धडाकेबाज मोहीम सुरू असतानाच तारकेश्वर नगर परिसरात एका एकोणीस वर्षीय तरुणांकडे बेकायदेशीर लपवून ठेवलेला पाचशे सव्वीस ग्राम गांजा कपिलनगर पोलिसांनी शोधून काढला. आरोपीकडून मोबाईल फोन आणि मोटरसायकलसह जवळपास त्र्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमुळे कपिलनगर पोलिसांनी अंमली पदार्थाच्या साखळीला मोठा धक्का दिला असून शहरात नशामुक्त वातावरण निर्माण करण्याच्या प्रयत्नांना मोठी चालना मिळाली आहे. पुढे जाणून घेऊया संपूर्ण प्रकरणाची सविस्तर माहिती.